छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. या निवडणुकीत माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी देखील आपला उमेदवार उतरवण्याचा निर्धार जाहीर केलाय. रायभन जाधव विकास आघाडीच्या वतीने महानगरपालिका निवडणूक लढवली जाणार असून यासाठी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. समविचारी लोकांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याचा आपला ठाम निर्धार असल्याचं हर्षवर्धन जाधव यांनी स्पष्ट केलंय.
आतापर्यंत जवळपास आठ दहा लोकांनी कॉन्टॅक्ट केले आहेत आणि येणाऱ्या काळात असं वाटतं की आणखीन वाढेल.
कोणासोबत युती वगैरे करणार आहे?
ज्याही लोकांना हे आमचे मूळ मुद्दे आवडत असतील त्यांच्यासोबत आम्ही काम करायला तयार आहे. ज्याला प्रत्येकाला आपण म्हणतो की कॉमन मिनिमम प्रोग्राम, त्याला आपण या पॉलिटिकल भाषेमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम असं म्हणतो. तो कॉमन मिनिमम प्रोग्राम हाच आहे जो मी तुम्हाला सांगितलाय. त्या कॉमन मिनिमम प्रोग्रामचे ज्यांचं असेल त्यांनी यावं, नसेल त्यांनी जावं. आए तो welcome, नहीं तो भीड़ कम. चलो आगे बताओ.
लगभग अभी के पॉलिटिक्स में नैतिक मुद्दों का ह्रास हो चुका है, तो आपकी पार्टी क्या इन चीजों को?
मैंने ब्लैक एंड व्हाइट में बोला है हम क्या कर सकते हैं और हम क्या कर सकते हैं ये आपको भी पता है. खत्म. ये बाकी का ते, ते बाकीचं नाही समजत मला एवढं काय.
अगदी थोडक्यामध्ये अं, मध्यंतरी तुमच्या उबाठाशी भेटीगाठी झाल्या, वेगळी चूल मांडण्यापेक्षा यांना समर्थन देऊन काही महत्वाचे प्रभाग हातात घेऊन तिथे तुमची माणसं उभे करावी असं तुम्हाला का वाटलं नाही? कारण की वेळ खूप कमी राहिलेला आहे, वीस ते बावीस दिवस हातात आहे. पूर्ण नियोजन व्यूहरचना कसं करसाल?
हम जहां खड़े होते लाइन वहीं से शुरू होती है. ठीक आहे, हे अगदी सरळ सांगितलं तुम्हाला. ठीक आहे, मुद्दा असा आहे की भेटी झाल्यात शंभर टक्के खरं आहे. त्या भेटीमध्ये काय झालंय हेही तुम्हाला मी व्यक्त झालेलो आहे. आता तदनंतर तिकडनं काय निरोप आलाय का हे तुम्हाला माहिती आहे. त्या पक्षातले लोक काय बोलतात हे पण तुम्हाला माहिती आहे. हे कुठं काही लपलेलं नाहीये. कोणतीच गोष्ट माझी लपतच नाही. मीच बडबड करून टाकतोय तर तुम्हाला कळते. मी काही शरद पवार नाहीये, मी साधा माणूस आहे. ठीक आहे की आतल्या गाठीचं हे जमत नाही मला सरळ. आता अशा या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी मला महत्वाच्या वाटतात, ज्या मी आता व्यक्त झालोय, त्या गोष्टी करण्याच्या संबंधातला काही प्रस्ताव आला होता म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतोय. आता इथून पुढे इथून पुढे काय, आपल्या माध्यमातून ही माहिती लोकांपर्यंत जावी. ज्याचं कारण असं आहे की हर्षवर्धन जाधवनी काय पन्नास हजार कोटीची प्रॉपर्टी तयार करावी असं नाहीये.
त्याचं कारण हे आहे की इथल्या लोकांना श्वास घेण्यासाठी काहीतरी जागा मिळायला हवी. आता उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे जे काही मी मांडलं, जे जरी मी प्रेसमध्ये सांगितलं असेल, पुनरुच्चार करतो, त्याच्यामध्ये देखील या शासकीय जमिनी भाड्याने देऊन पैसे जमा करा, नाहीतर आपण दिवाळखोर झालोय, अराजक होईल, भांडणं होतील, लफडी होतील. अयोध्येत राम मंदिर बनलं ही गोष्ट चांगली जरी असेल तरी ते राम मंदिरमध्ये बॉम्ब ब्लास्ट नाही झाला पाहिजे, याची पण जबाबदारी घ्यावी लागेल ना. आता लाल किल्ल्याच्या समोर बॉम्ब ब्लास्ट झाला, तिथून जामा मस्जिद किती दूर आहे? उद्या जामा मस्जिद उडवली म्हणजे काय करायचं? आणि हे होऊ शकतं. अतिरेक्यांना काही पडलेली नाहीये तुमचा धर्म काय आणि तुमचा पक्ष काय, तुम्ही एम I am मध्ये का तुम्ही इम्तियाज अलीची चाटताय का तुम्ही चंद्रकांत खैरेची चाटताय, त्यांना काय पडलेलं नाहीये. त्यांना पैसे भेटले की ते जाऊन उडवतात. हे तर बघितलं ना, कसाबनी किती लोकांना उडवलं आणि कोणाला उडवलं, जात धर्म पक्ष पाहिला त्यांनी. बंदुकीची गोळी आणि बॉम्ब बंद हे बघत नसतं आणि त्या लोकांना कुठला धर्म नसतो. ठीक आहे, म्हणून आता ना ती गटारगंगा सोडून दिली पाहिजे आणि उत्कर्षाकडे गेलं पाहिजे. हे आतापर्यंत जे घडलंय त्या घडल्यामुळे हे दिवस आले ना. आज लाल किल्ल्यात ब्लास्ट झाला, उद्या अजून कुठे घरात काय ब्लास्ट करताय उद्या?
आता प्रभागात सगळीकडेच तुमचे उमेदवार उभे राहतील पॅनलमध्ये की काही महत्वाचे असं काही ठरले का?
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय की हा विचार आहे. कधीही कुठल्याही गोष्टीला अगोदर विचाराची बैठक पाहिजे, वैचारिक बैठक पाहिजे. ती वैचारिक बैठक असणं गरजेची आहे. ती बैठक झाली आहे की हे अशा पद्धतीने केलं तर हे असं होतं आणि हे केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण नाही केलं तर ब्लास्ट आपल्या का लाल किल्ल्यासमोर झाले, उद्या कटकट गेटला ब्लास्ट होईल, उद्या औरंगपुरात ब्लास्ट होईल. हे नाही झालं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. काय मुद्दे आहेत आता सध्याचे? तर महानगरपालिका, ठीक आहे. मग महानगरपालिकेत काय मुद्दे आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात या मुद्द्यांच्या अनुषंगाने आता कोण जमा होतोय हे आपल्याला बघावं लागेल.
गेल्या पाच वर्षामध्ये प्रशासक राज्य आहे संभाजीनगरला, विकास शून्याच्या बरोबर आहे, लाखोच्या संख्येमध्ये मायग्रेशन झालेलं आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, त्याच्यानंतर ड्रेनेज पाणी सहाशे कोटी रुपयाची समांतर अडीच हजार कोटीपेक्षा जास्त पोहोचलेली आहे. आता पुरवणी मागणीमध्ये तीनशे कोटी रुपये अजून वाढवले असा प्रस्ताव आलेला आहे इंजिनियर्स कडून, कॉन्ट्रॅक्टर कडून. कसं नियोजन कराल, कारण की महानगरपालिका भुकेला लागली अशी परिस्थिती झाली.
मुळात मुद्दा असा आहे की तुमची प्रवृत्ती काय आहे, हा प्रवृत्तीचा प्रॉब्लेम आहे. मी मगाशीच बोलताना तुम्ही लक्ष केलं असेल, हिंदीत मी बोलत होतो की यांनी न केवळ आपल्याला आर्थिक आर्थिक दिवाळखोरी दिली आहे, पण यांनी आपल्याला बौद्धिक दिवाळखोरी दिली आहे. कशी दिली आहे यांनी? म्हणजे कोणी जे निवडून गेलेत आतापर्यंत, जेव्हापासून भारत स्वातंत्र्य झालंय, कशात का असत नाहीत.
आर्थिक दिवाळखोरी दिली हे दिसतंय तुम्ही म्हणताय, पाच पैसे नाहीयेत. बौद्धिक दिवाळखोरी कशी दिली आहे? कुठल्याही माणसाला नगरसेवक का हो असं वाटतंय आजकाल की मी नगरसेवक झालो की बंगला बनवीन? आमदार का असं वाटतंय? मंत्री का असं वाटतंय? मुख्यमंत्री का असं वाटतंय? अगोदरच्या पिढ्यांनी आपल्याला हे शिकवलंय की असं झालं ना की हे असं होतं, नाही तर तू भिकारीच राहून जाशील. देश विकला तरी चालेल, स्वतःच काही चांगलं होत असेल तर बघ, हे डोक्यात घातलंय म्हणून प्रवृत्ती चुकली आहे. न केवळ आर्थिक दिवाळखोरी, बौद्धिक दिवाळखोरी टाकून दिली. न केवळ बौद्धिक दिवाळखोरी पण भावनिक दिवाळखोरी सुद्धा टाकून दिली. कशाचंच काही राहिलेलं नाही, उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. प्रवृत्ती बदल हा करण्याची आवश्यकता आहे. आता केव्हा होतं हे? ज्या वेळेला तुमचं संकट काय आहे हे तुम्हाला लक्षात येतं. बेवडा सुद्धा घरातून बाहेर पडणार नाही जर त्याला हे कळालं की बाहेर बिबट्या बांधलेला आहे, ठीक आहे, दारू पिऊन बाहेर गेलो तो खाऊन टाकेल, नको, त्याच्यापेक्षा आताच राहतो. हे गरजेचं आहे. याला काय गरजेचं आहे? जागृती गरजेची आहे. हे सगळा जो गोंधळ झालेला आहे याच्या मूळ कारण हेच आहे, नाही तर काय गरज आहे? सगळं होऊ शकतं.
एकोणीशे नव्वद पासून दोन हजार वीस पर्यंत भाजप आणि शिवसेनेची जॉईंट सत्ता महापालिकेत होती. या सगळ्या दिवाळखोरीला हे लोक जबाबदार आहेत का? थेट उत्तर द्या.
थेट उत्तर देतो, प्रवृत्ती जबाबदार आहे. प्रवृत्ती जबाबदार आहे. हे काय शिकलेत? हे काँग्रेसचं शिकलेत. ठीक आहे. सगळ्यांनी मिळून शिक्षण कोणतं घेतलंय, कोणत्या शाळेचं घेतलंय? की आमदार खासदार मंत्री झालं की पैसे मिळतात. आणि हे शिक्षण हे कोणाला दिलंय? पुढच्या पिढीला. राजकीय जाऊ द्या, आता कॉन्स्टेबल पण जर व्हायचं असेल ना, ही जी पोलीस भरतीसाठी जी पोरं तयारी करतायत त्यांना खाजगीत विचारून बघा की तुम्हाला पोलीस का व्हायचंय? देशसेवेसाठी नाही व्हायचं. पोलीस झालो की मला हायवा घेईन, रेतीची लगे अर्टिगा नाही तर क्रेटा, घर एकदम डिस्को, बायको ब्युटी पार्लर. इथे हिट केलंय भारताला, इथे हिट केलंय. लोकांच्या प्रवृत्तीमध्ये वाईटपणा आणलाय की हे उलट चाललं तरच सुलट होतं, पण ते तसं नाहीये. सुलट चाललं तरच सुलट.